हे तरुण शेतकरी मित्र आहे. दादा, आपलं नाव सांगा
अविनाश मेडकर,
आणि राहणार तालुका आणि जिल्हा आपला बुलढाणा.
रामगाव, मोताळा, बुलढाणा.
तर आता हे तुमचे मित्र आहे दीपक भाऊ जाधव आणि तिकडले ते दिलीप भाऊ जाधव.
हो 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 दिलीप जाधव. हां.
तर यांनी मागील वर्षी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, आपलं ट्रीटमेंट घेतलं होतं. आता हे अविभाऊ आहात, हे नवीन आहात, तर यांनी एकच फवारणी केली. तर अविभाऊ, तुम्ही फवारणी करायच्या अगोदर कपाशी कशी होती?
कपाशी फारच कंडिशन खराब होती कपाशीची आणि अं, वाढ पण थांबलेलीच होती.
म्हणजे अपेक्षित जसं पाहिजे तसं नव्हतं.
नव्हतं नव्हतं.
बरं, आपण फवारणी केली, आता फवारणी केल्यावर काय वाटत आहे तुम्हाला?
हो. फवारणी केल्यावर जबरदस्त चांगला रिझल्ट आहे
जबरदस्त रिझल्ट आहे.
हा,
आणि फुटवे पण चांगले लागलेले आहे.
कुठे
एकदम शांत दिसत आहे आता हे कॉटन.
हो.
आणि आपल्या शेजारची कपाशी कशी होती?
शेजारच्याची कपाशी अजूनही तिचे हाल चांगले नाहीये, म्हणजे कंडिशन खराब आहे.
म्हणजे ती लहान आहे, <laughs> लहान आहे म्हणजे आपली आपण वर गेलो त्याच्यापेक्षा.
हो हो हो. हा.
म्हणजे तिची हाईट कशी होती तेव्हा?
आपल्या बराटीपेक्षा आपल्या बराटीपेक्षा मोठं.
हाईट लहानच होती, म्हणजे लहानच होती, इतकी इतकी हाईट होती.
हा, आणि आपली त्याच्यापेक्षा लहान होती.
हो
आपण एकच फवारणी केली तर आता या कंडिशन मध्ये आपला प्लॉट आला. हा दादा प्लॉट दाखवला आणि रिझल्ट छान मिळाला.
हो.
तर आता आपण आणखी एक फवारणी करू मित्रांनो. भरपूर माल लागला पाहिजे, क्वालिटी मेंटेन राहिली पाहिजे आणि अविभाऊ मेहनत करत आहे तर उत्पादन चांगलं झालं पाहिजे आणि कमी खर्चात. ठीक आहे, चालेल.
करडन.